नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचे गुणगान गीत गात आहे. जरा लक्ष द्या. जय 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 शिव छत्रपती, आम्ही जपतो तुमची मूल्यनीती. मराठ्यांचा हो तुम्ही अटल विश्वास, बहुजनांचा तुम्ही हो श्वास. भक्ती शक्ती युक्तीचे तुम्ही अधिकारी, दुर्जनांचे करी मर्दन, सज्जनांचे तारणहारी. नाव घेता शिव छत्रपती, दुःख संकट दूर पळून या जाती. नीती कर्तव्य सदा विजयी होती. जय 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 शिव छत्रपती. हिंदूंचे तुम्ही दैवत आराध, तुमच्यावर श्रद्धा अपार. दुष्टांचा तुम्ही केला हो वध संहार. आम्ही सारे तुमचे हो दास, जगास जिंकायचा करीतो ध्यास. मनी आहे आमच्या विश्वास, अखंड करू हिंदुस्तान, मनात आहे इच्छा खास. जय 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 शिवछत्रपती. अपमानाचे ओझे घेऊन ना जगू, अपमानाचा बदला घेऊ. शिव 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 छत्रपती नामस्मरण करू. इच्छाकांक्षा बाजूला ठेवू, भारत मातेचे रक्षण करू. जवान किसान यांना सुखी ठेवू. छत्रपती शिव छत्रपती आज्ञेचे तुमच्या पालन करू. घरातली माऊली, तुळस अंगणातली, गाय गोठ्यातली, या साऱ्यांचे रक्षण करू. परी आमच्या जीवाचे बलिदान करू. जय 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 शिव छत्रपती. राजे तुमचे किल्ले हो गड, रक्षण करू, डागडुजी करू, त्यांना जपू जीवापाड. राऊळ मंदिर देऊळ ब्राह्मणांचे करू रक्षण, हिंदुत्वाची करू जपण. जय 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 शिव छत्रपती. जपू तुमची मूल्यनीती, सत्ता घेऊ एका हाती. विश्वास आम्हाला शिव छत्रपती. दुर्बलांचे करू रक्षण, अन्यायाला वाचा टाकू फोडून. प्रतिकार करण्यास कधी न घाबरू, भ्रष्टाचाराला मिटवून टाकू. अबलांना धीर देऊ, सबला करूनच श्वास घेऊ. जय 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 शिवछत्रपती. सारे तुमचे गुणगान गाती. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. धन्यवाद.